मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. 1 जून 2024 पासून काही महत्त्वाचे बदल होणार आहेत जे आपल्या सर्वसामान्य नागरिकांना माहिती असणे गरजेचे आहे. तर पहा मित्रांनो, यातील जो पहिला महत्त्वाचा बदल आहे तो ड्रायव्हिंग लायसन्स संदर्भात आहे. आता मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयांमध्ये म्हणजेच RTO ऑफिसमध्ये जाऊन चाचणी देण्याची गरज नाही. आता तुम्ही खाजगी प्रशिक्षण केंद्र किंवा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन तुमची ड्रायव्हिंग चाचणी देऊ शकाल. मित्रांनो, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने ड्रायव्हिंग लायसन्सच्या नियमामध्ये हा बदल केलेला आहे. दुसरी महत्त्वाची बाब आपणा सर्वांना माहिती असणं अत्यंत गरजेचे आहे, ती म्हणजे अल्पवयीन वाहन चालवताना जर आता पकडल्या गेल्यास पालकांवरती कठोर कारवाई करण्यात येईल. 25,000 रुपयांचा दंड ठोठावला जाईल. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वाहन मालकाचे नोंदणी कार्ड हे रद्द केले जाईल आणि वयाच्या 25 वर्षांपर्यंत अल्पवयीन व्यक्ती परवान्यासाठी अपात्र असेल. हा अतिशय महत्त्वाचा मित्रांनो नियम आहे जो आपणा सर्वांना माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. यानंतर मित्रांनो, जो दुसरा बदल आहे तो म्हणजे तुमचे जर बँक खाते पंजाब नॅशनल बँकेत असेल आणि तुम्ही त्यात 3 वर्षांपेक्षा जास्त काळ कोणताही व्यवहार केला नसेल तर ते खाते बंद केले जाईल. बँकेने म्हटले आहे, अशा सर्व खातेधारकांना नोटीस देण्यात आली आहे ज्यांनी 30 एप्रिल 2024 पर्यंत 3 वर्षांपेक्षा जास्त काळ त्यांचे खाते चालवले नाही आणि त्यांच्या खात्यात कोणतीही शिल्लक नाही. मित्रांनो, नोटीस दिल्यानंतर 1 महिन्यानंतर ही खाते बंद केली जातील. यानंतरचा तिसरा जो महत्त्वाचा बदल जो आहे तो गॅस सिलेंडर संदर्भात आहे. मित्रांनो, दिलासादायक असा निर्णय आहे मित्रांनो, कारण की गॅस सिलेंडरचे दर हे कमी केले आहेत. मात्र या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, गॅस सिलेंडरचे दर जे कमी करण्यात आलेले आहे ते 19 किलोचा जो व्यावसायिक गॅस सिलेंडर आहे त्यांचे दर हे 1 जून 2024 पासून 72 रुपयांनी कमी केले आहे. हे जे दर कमी केलेले आहेत ते केवळ आणि केवळ व्यावसायिक सिलेंडर जे आहे त्यांचेच दर मित्रांनो कमी करण्यात आलेले आहे, ही बाब लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे 3 अतिशय महत्त्वाचे बदल आहेत जे सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, सर्वसामान्यांना माहिती असणं गरजेचे आहे. आशा आहे मित्रांनो ही अपडेट तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.